नमस्कार, जय शिवराय. आज आपण आहे सातारा जिल्ह्यातील एक दुर्लक्षित असा किल्ला, किल्ले कल्याणगडावर. आणि या गडाला नांदगिरी असं सुद्धा म्हटलं जातं. हा किल्ला दहाव्या शतकात शिलाहार राजा दुसरा भोज याने बांधला आहे आणि नंतर हा किल्ला मराठ्यांनी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकला. त्याच्यानंतर पण किल्ला हा पंतप्रतिनिधी, औंधचे जे पंतप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे व त्यांच्यानंतर पेशव्यांकडे, नंतर त्याच्यानंतर सर्वात शेवटी इंग्रजांकडे असा हा किल्ला गेला. म्हणजे वेगवेगळ्या शाह्या किंवा मुघलांच्याकडे सुद्धा किल्ला हा असावा कधी काळी. हा किल्ला असा दुर्लक्षित किल्ला साताऱ्यातला म्हणून ओळखला जातो. या किल्ल्यावर एक खूप मोठी गुहा आहे. कंप्लीट तीस मीटर या, या तीस मीटर लांबीची ही गुहा आहे. आपण ती गुहा पण पाहूयात. सध्या आपण किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आहे आणि सध्या किल्ल्याच्या पूर्ण प्रवेशद्वाराच्या खालीपर्यंत बाईक असेल किंवा कार असेल येऊ शकते, त्यामुळं ट्रेक असा म्हणता येणार नाही, पण किल्ला मस्त आहे. आपण आता किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर आहे आणि तुम्ही बघू शकता इथं हे बांधकाम आपण बघतोय. हे बांधकाम दोन वेगवेगळ्या कालखंडात बांधलं असावं असं सांगता दिसतंय, कारण की इकडचं जे बांधकाम दिसतंय बुरुजाचं ते वेगळं आणि इकडचं बांधकाम त्यालाच लागून वेगळं असं बांधकाम आहे. त्यामुळे हे बांधकाम दोन वेगवेगळ्या कालखंडात गडाची डागडुजी वगैरे बऱ्याच वेळा झाली असावी, त्यामुळेच हे बांधकाम असं वेगवेगळ्या कालखंडातलं आहे. त्यामुळं कोणतं बांधकाम कोणत्या कालखंडात झालंय हे असं सांगणं म्हणजे शंभर टक्के शक्य नाहीये. तरी पण आपण वर जाऊन प्रयत्न करूयात आणि किल्ला पण दाखवूया आणि किल्ल्यावरची जी गुहा आहे ती पण आता आपण बघूयात. आता आपण किल्ल्याच्या दरवाजातून आतमध्ये आलोय आणि दरवाजा तुम्ही बघू शकता असा भक्कम असा दरवाजा आहे. आता आपण त्याच दरवाजातून आतमध्ये आलोय आणि दरवाजातून तुम्ही बघू शकता दरवाजा पूर्वी म्हणजे लाकडी दरवाजा लावण्यासाठी जी कवाडे म्हणली जायची ती सध्या सुस्थितीत उपलब्ध आहेत. आणि हे जे इथं जे होल दिसतंय पुढे, हे जे होल दिसतंय हे होल इकडच्या बाजूला आणि तिकडच्या बाजूला असं दोन्ही बाजूला आहे. तर याचा अर्थ असा असतोय की ज्यावेळेस दरवाजा आपण बंद करू त्यावेळेस लाकडी ओंडका असतोय तो एक बाजूची जो होल असतो तो पूर्णपणे आतमध्ये जात असतो, म्हणजे खूप खूप होल असतो आणि एका बाजूचा थोडा कमी असतो. जो दरवाजा पूर्ण बंद केल्यानंतर जो पाठीमागं मराठी भाषेत त्याला कोयंडा किंवा असं काहीतरी म्हणलं जायचं, तो पूर्ण लाकडी ओंडका असा पाठीमागं दरवाजाच्या लावला जायचा, म्हणजे जेणेकरून दरवाजा बाहेरून दरवाजावर धडक दिली वगैरे काही झालं तरी दरवाजा तुटून पुढे येऊ नये, त्याला सपोर्ट राहावा लाकडी ओंडक्याचा, त्यासाठी इथं लाकडी ओंडका लावा लावला जायचा. त्याचे हे होल आहेत. आपण आता आतमध्ये जाऊया आणि इथून वर गेल्यानंतर डाव्या बाजूला एक गुहा आहे, त्या गुहेत आपण आता जाऊया.
द्वाराच्या डाव्या बाजूला आल्यानंतर इथं खाली ही गुहा लागते. तर आपण आता त्या गुहेत प्रवेश करतोय. अशी वेगवेगळी छोटी छोटी मंदिर आहेत. इथं पण एक शिवमंदिर आहे, आतमध्ये एक शिवलिंग सुद्धा आहे, त्याची पूजा सुद्धा झालेली आहे. तर पहिली गोष्ट तर या गुहेत खूप अंधार असणार आहे. आता कॅमेऱ्यात किती प्रमाणात दिसतंय, आता आपल्याला टॉर्च सुद्धा नाहीये, त्यामुळे आपण जेवढं दाखवण्याचा प्रयत्न करता येईल तेवढं दाखवू. आतमध्ये गुहेत पाणी असतं, आता उन्हाळा असल्यामुळे पाणी थोडं कमीच असणार आहे. पण एक गोष्ट आहे की या गुहेत बाहेर कितीही उन्हाळा असला तरी आतमध्ये नाही म्हटलं तरी दहा ते बारा डिग्री सेल्सिअस एवढंच टेम्परेचर असतं, एवढं थंड वातावरण आतमध्ये असतंय गुहेत. गुहेत आतमध्ये दत्त मंदिर आहे, एक भगवान पार्श्वनाथांचं जे जैनांचं एक मंदिर आहे. म्हणजे खरं तर किल्ल्यांवर जैन मंदिर असणं ही एक दुर्मिळच गोष्ट आहे. ती ते मंदिर कल्याणगडावर आहे आणि एक अन्नपूर्णा देवीचं सुद्धा मंदिर आहे, ते पण आता आपण बघूयात आणि आपण हळूहळू आता गुहेत आतमध्ये प्रवेश करूयात. समोर गुहा दिसते, इथून आतमध्ये गुहेत जायचे, पण याच गुहेच्या डाव्या बाजूला एक असा गुहा म्हणता येणार नाही याला, कदाचित कदाचित चोर दरवाजा वगैरे असू शकतो गडाचा, किंवा जर पाण्याचा जास्त इथं पाणी जास्त साठलं तर ते पाणीचा आउटलेट म्हणजे डायरेक्ट किल्ल्याच्या बाहेर, तटबंदीच्या बाहेर जाण्यासाठी सुद्धा हा आउटलेट असावा असंही असू शकतं. त्यामुळं शंभर टक्के काय आहे हे हे सांगणं आत्ता जर खरं तर अशक्यच आहे. आणि ही गरा गडाची पूर्ण तटबंदी आहे, तुम्ही बघू शकता ही तटबंदी आहे. आणि तटबंदीच्याच गुहेत प्रवेश करण्याच्या अगोदर तुम्हाला एक असं हे दाखवतो. गुहेच्या वरच्या बाजूला हे मारुतीचं एक शिल्प कोरलेलं आहे आणि त्याला आत्ता कोणीतरी भगवा रंग लावलाय, म्हणजे शेंदूर लावलाय थोडक्यात. तर तटबंदीच्या वरच्या बाजूला ही मारुतीची शिल्प कोरले. बऱ्याच लोकांना माहीत नसेल कल्याणगडावर हिची ही मारुतीचं शिल्प, तर आपण आज दाखवतोय. गुहेत खूप अंधार असणार आहे.
आतमध्ये प्रवेश केल्या केल्याच एवढं थंड वातावरण वाटतंय. आता हे बघा, आतून दाखवतोय. आत्ता मार्च महिन्याचा शेवटचा आठवडा चालला, एवढा खतरनाक उन्हाळा आहे आणि खालची ही माती ओली आहे इथं गुहेतील. आणि पावसाळ्यात तर हे कंटिन्यू इथं पाणी असतं आणि गुहेच्या दोन्ही बाजूला आता पाणी आहे. हे बघा, खूप असं आतपर्यंत गुहा पसरलेली आहे, पण आपल्याकडे मोठी टॉर्च नाही आहे, त्यामुळे आपण आता ती नाही दाखवू शकत. डाव्या बाजूला सुद्धा पाणी आहे इकडं.
दोघं अशा
खरं तर खाली वाकून यायला लागतं इकडं, कारण की डोकं वर थटण्याची शक्यता आहे. हेच ते गुहेतील आतमधील गुरुदेव दत्तांचं मंदिर आणि त्याच मंदिराच्या इथं अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे. आणि मगाशी जे तुम्हाला म्हणलं होतं ते भगवान पार्श्वनाथांचं जैन मंदिर, ते सुद्धा इथंच आहे.
खाली
दत्त मंदिर, अन्नपूर्णा देवीचं मंदिर आणि इथं भगवान पार्श्वनाथांचं मंदिर आहे. आणि इथून आपण दर्शन घेऊन आता आपण बाहेर जाऊयात, कारण अंधार खूप आहे. आणि बघू शकता खूप मोठी अशी पाणी आहे इथं आणि हे पाणी कधीच आटत नाही आणि पाणी खूप म्हणजे खूप शुद्ध असतं इथं.
कोणताच प्रॉब्लेम.
आत्ता मी त्या गुहेत आहे. लिटरली एवढं थंड वातावरण आहे, बाहेर नाही म्हणलं तरी टेम्परेचर छत्तीस तरी असेल, छत्तीस तरी सहज असेल ना. आतमध्ये गुहेत लिटरली फिफ्टीन पंधरा टेम्परेचर असेल, कदाचित त्याच्यापेक्षाही कमी असेल. मी जर एक तास इथं बसलो ना तर मला अक्षरशः थंडी वाज थंडी वाजेल, एवढं टेम्परेचर गुहेत आहे आणि अंधार आहे. म्हणजे खूप म्हणजे खूप थंड वातावरण आहे. आणि आता आपण तेच जर बाहेर गेलो तर एवढा कडक उन्हाळा आहे की तुम्हाला आता दाखवतो. आपण गुहेतून आता बाहेर जाऊयात. खाली वाकून ये. गुहेतून बाहेर आलोय. म्हणजे आपले जे आर्टिफिशियल ए सी असतील त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं हे नॅचरली थंड ठिकाण आहे. आता आपण वर किल्ल्यावर जाऊयात आणि किल्ल्यावर खूप वाड्यांचे अवशेष आहेत. किल्ल्यांवर एक दुसरा पण प्रवेशद्वार आहे, ते प्रवेशद्वार बघूया आणि वर जाऊया आपण किल्ल्यावर आणि वरच्या वास्तू वगैरे त्या आपण एक्सप्लोअर करूयात. दुसऱ्या प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर उजव्या बाजूलाच हे मारुतीचं मंदिर आपल्याला दिसतं. अ, मंदिर हे खूप अ, पुरातन नसावं कदाचित, कारण की मंदिराचं हे बांधकाम नवीन दिसतंय, पण मूर्ती अ, नक्कीच मंदिरा अ, जी मारुतीची मूर्ती आहे ती नक्कीच अ, खूप पुरातन असावी, कारण की जे मूर्तीची जी अ, शिल्पकला आहे किंवा जी बा शिल्प कोरण्याची पद्धत आहे ती खरंच पुरातन वाटते. आपण आता इथे दर्शन घेऊन वरच्या बाजूला जाऊयात गडावर. गडावर वाड्यांचे अवशेष आहेत आणि मागच्या काही वर्षांपूर्वी इथे एक बाबा राहायचे, म्हणजे संन्यासी होते, ते राहायचे. त्यांनी सुद्धा स्वतःचं एक घर बांधलेलं आहे आणि ते घर पण आहे गडावर आणि खूप वास्तू वगैरे त्यांचे अवशेष आहेत. एक दोन तळी सुद्धा आहेत, ती पण आता वर बघूयात. एक चुन्याचा घाणा नाहीये पण त्या घाण्याचं चाक सुद्धा आहे, ते पण आपण बघूयात. गडाच्या सर्वात वरच्या भागावर पोहोचलोय आणि माझ्या उजव्या हाताला ही एक समाधी दिसते, ती समाधी बघा. आणि ही समाधी समर्थ रामदास ज्यांची समाधी किल्ले सज्जनगडावर आहे, त्या समर्थ रामदासांचे जे मुख्य शिष्य होते कल्याण स्वामी, ही त्यांची समाधी आहे असं सांगितलं जातं. पण याच्या पाठीमागं कोणताही असा सबळ पुरावा सापडलेला नाही, पण एक मान्यतेच्यानुसार ही कल्याण स्वामींची समाधी आहे असं सांगितलं जातं. तेच कल्याण स्वामी ज्यांनी दासबोध हा ग्रंथ लिहिला, म्हणजे समर्थांनी तो सांगितला पण जो लिहिला तो कल्याण स्वामींनी लिहिला, त्या कल्याण स्वामींची ही समाधी आहे. आणि इथूनच वर गेल्यानंतर हे जे मगाशी सांगितलं ते पाठीमागं दिसतंय ते घर, घर ते इथल्या संन्यासी एक बाबा राहायचे त्यांनी बांधलंय आणि त्याच पाठ पाठीमागं त्याच्याच पाठीमागं वाड्यांचे अवशेष आहेत, आपण ते पण आता बघूयात. हां, आणि मगाशी जे सांगितलं ते चुन्याच्या घाण्याचं चाक, कदाचित चुन्याचा घाणा पण इथेच कुठेतरी असावा, पण हे जे नवीन बांधकाम झालंय त्या बांधकामाच्यामुळं कदाचित चुन्याचा घाणा हा चुन्याचा घाणा कुठेतरी मुजला गेला असावा, पण त्याचं चाक हे आपल्याला सुस्थितीत आपल्याला पाहायला मिळते. खरं तर चाक एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे एवढ्या मोठ्या आकाराचं आहे, त्यामुळं चुन्याचा घाणा सुद्धा खूप मोठा असणार आहे, हे सुद्धा सांगणं तितकं सोपं आहे. आणि खरं तर चुन्याचा घाणा, आता काही लोकांना प्रश्न पडेल चुन्याचा घाणा म्हणजे नक्की काय असतंय, तर एक गोल राऊंड असतोय आणि त्याच्यात हे चाक ठेवलं जातं आणि ते चाक हे चाक बैलांच्या सहाय्याने ओढलं जातं आणि त्यात चुना वगैरे टाकलं जातं. म्हणजे आज जसं आपण बांधण्यासाठी बांधकाम करण्यासाठी जसा सिमेंट वापरतो त्याचप्रमाणे पूर्वी चुना वापरला जायचा आणि हा चुना मिक्स केल्यानंतर त्यात मेथी वगैरे खूप गूळ वगैरे असे खूप खूप वेगवेगळे पदार्थ टाकल्यानंतर जे मिश्रण व्हायचं ते मिश्रण गडाच्या बांधकामासाठी वापरलं जायचं. म्हणजे जसं आपण आज सिमेंट वापरतो त्याचप्रमाणे दोन दगड असतील ते एकमेकांना लावण्यासाठी किंवा ते चिटकवण्यासाठी बांधकामात दोन्ही दगडांच्या मध्ये हा चुना वापरला जायचा, त्यासाठी हे चाक वापरलं जायचं. मगाशी जे मी सांगितलं होतं ते हेच तळं गडावरचं, पण आत्ता उन्हाळा असल्यामुळं तळ्यातील पाणी पूर्ण आटलंय. आणि ती मगाशी जी समाधी सांगितली ती समाधी कल्याण स्वामींची. आणि हे तळं, हे तटबंदी तटबंदी अजून सुस्थितीत आहे आपल्याला पाहण्यासारखी. आणि त्याच्याच पाठ डाव्या बाजूला ही एक वास्तू आहे कसली तरी, पण सध्या यात गोरखनाथ मंदिर आहे आणि एक गणपतीची सुद्धा पुरातन मूर्ती आहे.
पण ह्या वास्तूची सुद्धा वेगवेगळ्या वेगवेगळ्या कालखंडात डागडुजी झाली असावी, कारण ही जी दगडं दिसत आहेत ही मूळची पुरातन अस आहेत आणि त्याच्यानंतर हे नंतर बांधकाम झालेलं आहे थोडं. सो आपण आता अजून वर जाऊयात. अशी वेगवेगळ्या प्रकारचे इथं वास्तूंचे अवशेष आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि मगाशी जे सांगितलं होतं ते एक साधू राहायचे, हे त्यांनी सर्व बांधलेलं आहे स्वखर्चाने आणि इथं ते राहायचे पूर्वी. आपण आता इकडं काही जाणार नाही, प्रायव्हेट प्रॉपर्टी असेल किंवा नकोच तिकडे जायला, सो आपण डायरेक्ट इकडे जाऊयात. आपण गडाच्या अशा सर्वात उंच भागावर आलो आहे. कदाचित हे वाड्यांचे अवशेष असावेत आणि इथंच एक वडाचं एक मोठं झाड आहे. असे अवशेष दिसत आहेत इथं. आता आपण आपण याच्याच पाठीमागं अजून जो शेवटचा बुरुज आहे तिकडे जाऊयात. गडाच्या आपण दक्षिणेकडच्या बुरुजाकडे चालत जात असताना डाव्या बाजूला आपल्याला अजून एक समाधी दिसते. या समाधीबद्दल सुद्धा ही कुणाची समाधी असावी वगैरे याबद्दल शंका आहे. एक शिवपिंड आहे समाधीवर, म्हणजे शिवपिंड असणे याचा अर्थ ही एखाद्या पुरुष व्यक्तीची समाधी आहे, कारण की पुरुषांच्या समाधीवर शिवपिंड कोरलेले असते. आणि हे गडावरील गवत वगैरे पेटवल्यामुळं आत्ता एवढं हे पण मोकळे, म्हणून नाहीतर खूप गवत असतं इथं. आणि पुढंच एक तळंसुद्धा आपल्याला पाहायला मिळेल अजून एक. इथंच एक तळं आहे, पण उन्हाळा असल्यामुळं आता तळ्यात पाणी नसणारच आहे आणि पावसाळ्यात सुद्धा या तळ्यात जास्त पाणी साठत नाही, कारण की याचा गाळ वगैरे काढणं आवश्यक आहे. आणि इथंच अजून एक आपल्याला दगडातील खोदीव असं पाण्याचं टाकं सुद्धा पाहायला मिळतं. यात सुद्धा पाणी नाहीये, पण हे दगडाचं पाण्यात दगडाचं टाकं आहे पाण्याचं. हे पूर्णपणे दगडात खोदलेलं आहे आणि मग इथं टाकं बांधलेलं आहे.
अशाच पद्धतीनं आपण गडाच्या दक्षिणेकडील सर्वात शेवटच्या टोकावरून म्हणजे गडाच्या दक्षिणेच्या बुरुजावर आपण आत्ता येऊन थांबलोय. आणि हा या छोटेखानी कल कल्याणगड किल्ल्याचा हा सर्वात शेवटचा सगळ्यात शेवटचा बुरुज. आणि बुरुज वगैरे हे बऱ्यापैकी सुस्थितीत आहेत. आणि समोर दिसतोय हा जरंडेश्वर डोंगर आणि त्याच्याच पाठीमागं हा जो दिसतोय हा आपल्याला अजिंक्यतारा किल्ला आहे. आणि तसंच उजवीकडे पाहिल्यानंतर आपल्याला चंदनवंदन किल्ले सुद्धा इथून पाहायला मिळतात. हा जो दिसतोय हा वंदनगड आहे आणि या डोंगराच्या पाठीमागं हा जो दिसतोय तो किल्ले चंदनगड आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला अजून एक इथून किल्ला पाहायला मिळतो, तो म्हणजे हा वर्धनगड किल्ला, जो खटावचं प्रवेशद्वार असं म्हणलं म्हण असं सुद्धा म्हणतात, तो वर्धनगड किल्ला. म्हणजे बऱ्यापैकी इथून किल्ले पाहायला मिळतात. आणि वातावरण जर अजून शुद्ध असेल तर अजून खूप मोठा लांबचा प्रदेश आपल्याला पाहायला मिळतो. पण आज वातावरण ढगाळ आहे, त्यामुळं बऱ्यापैकी तरी बऱ्यापैकी आपल्याला प्रदेश इथून पाहायला मिळतोय. फायनली आपण आपल्या बाईकजवळ पोहोचलोय आणि इथं समोरच हा दरवाजा आहे, मुख्य दरवाजा. दरवाजापर्यंत बाईक येते बोललो होतो, सो आपल्या बाईकजवळ पोहोचलोय. आपला हा छोटेखानी कल्याणगडचा ट्रेक पूर्ण झाला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आप कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर आपण वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेक असतील, ॲडव्हेंचर गोष्टी असतील, ऑफरोड बायकिंग असेल किंवा ॲनिमल्सची रेस्क्यू असेल ते सुद्धा दाखवत असतोय. सो चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी कायम जोडले राहा. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, धन्यवाद.